वाजले साडे अकरा आणि माझी सकाळची सर्व कामे, स्वयंपाक वगैरे झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे अंशूचं ॲडमिशन करायला. त्या दिवशी फक्त फॉर्म आणला होता आणि आज ना तिचं ॲडमिशन फायनल करायचं आहे. तर तिकडेच चाललो आहे स्कूलमध्ये. तर चला. सकाळचं आमचं मेनू होतं वांग्याची भाजी आणि कैरीचं लोणचं. खूप छान लागतं लोणचं कैरीचं खायला. त्यानंतर आम्ही गेलो अंशूच्या स्कूलमध्ये. तिच्या ॲडमिशनसाठी ना आम्ही खूप वेळा चकरा मारल्या आहे, कारण की ना प्रत्येक वेळेस काही ना काही काम निघायचंच, त्यामुळे जमतच नव्हतं. तर आज फायनली अंशूचं ॲडमिशन झालं आणि ह्या तुम्हाला दिसतं ह्या अंशूच्या क्लास टीचर आहेत. तर त्या तिला खूप छान हँडल करतात. इथं फी भरण्याचं काउंटर आहे आणि तुम्ही बघू शकता अंशूचे स्कूल. तर इथे पूर्ण हिरवीगार झाडी मस्त आहे, खूप छान वातावरण आहे स्कूलचं. फी भरल्यानंतर ना ॲडमिशन रिसिट दिली जाते, तर ती आपल्याकडे असल्याशिवाय ना आपल्याला बुक्स भेटत नाही. तर अंशूचे बुक्स पण आजच घेतले आम्ही, लगेच भेटून गेले. त्यासाठी ना इथे टीचर बसलेले दिसत आहे तुम्हाला, तर त्याच होत्या बुक देण्यासाठी. तर तिच्या पप्पांनी लगेच ओपन करून पण बघितले होते की सगळं बरोबर आलेले आहे की नाही, तर सगळं बरोबर होतं. त्यांनी सांगितलं होतं इथे चेक करून घ्या असं. बुक्स घेतल्यानंतर आहे ना आम्हाला प्रियंका आणि प्रियंकाचे मिस्टर पण भेटले होते.
आता युट्यूबला
पेन काय आमच्या काय, आम्ही काय पेन घेऊन फिरतो का?
तुम्ही ऍडमिशन घ्यायला नाही आले का?
आम्हाला आम्ही घरीच तयारी करून येतो सर्व, तलवारी बिलवारी सर्व घरीच आवरायचं. अरे बापरे.
तर प्रियंकाचं पण काम झालेलं नव्हतं, कारण की ना शाळेमध्ये कॅश लागते आणि फोनपेचा पण काहीतरी प्रॉब्लेम होता काल, त्यामुळे कोणाचेच फोन फोनपे चालत नव्हते. त्यामुळे सगळेजण कॅश शोधत होते, कारण की स्कूलची फी भरायची म्हटले का कॅश लागते. आमचं आहे ना आता स्कूलचं काम झालेलं होतं, तर मिस्टरांना शनिवार उपवास होता, तर मग आम्ही दोघांनी पण मस्त लस्सी घेतली होती. आणि त्यानंतर आहे ना त्यांनी घरी थोडा फराळी चिवडा पण घेतलेला होता. आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. घरी जाताना हे मंदिर आमच्या रस्त्यातच आहे, तर हनुमान जयंतीनिमित्त मंडप वगैरे टाकलेला होता तिथे. तर आत्ता आहे ना अंशूचं ॲडमिशन आम्ही करून आलो, जेवण वगैरे झाले आणि आता ताईंच्या घरी ना अरुणा ताईंच्या घरी सवासणींचा स्वयंपाक करायचा आहे. तर मी तिकडेच चालली आहे. मला उशीर पण झाला आहे, कारण की व्हिडिओ एडिट करायला मला उशीर झाला, त्यामुळे आता तिकडेच चाललो आहे. तर चला. तर मी आता पोहोचली होती मोठ्या ताईंच्या घरी, म्हणजे अरुणा ताईंच्या घरी. तर बरेच जण आलेले होते, जयाताई, साक्षीची मम्मी ते पण आलेले होते. तर चला तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. आणि ताईंचा आहे ना थोडासा स्वयंपाक पण झालेला होता. प्रियांका इथे मस्त रांगोळी काढत होत्या. तर ते असं असंही त्यांच्यासोबत मस्त खेळत पण होती. तर प्रियंकाचं चाललं होतं मस्त रांगोळी काढायचं काम, तुम्ही बघू शकता. खूप छान रांगोळी काढली होती प्रियंकाने. आणि मोठ्या ताईंनी ना दारापुढे खूप छान अशी झाडे लावलेली, झाडे पण खूप हिरवीगार आहेत त्यांची. साक्षीने ना सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवलेला होता आणि एका साईडला खीर पण उकळत होती. मोठ्या ताईंनी ना मस्त अशी खीर केली होती, त्यांच्या हातची खीर ही सगळ्यांनाच आवडती. तर खूप छान खीर केलेली होती त्यांनी. आणि आणि सार पण झालेला होता, साराचा पण खूप छान असा वास येत होता. आणि जयाताई पण आलेल्या होत्या, आज त्या लवकर आल्या होत्या थोडी स्वयंपाकाला मदत म्हणून. आणि ह्या इकडे ना मी आता आहे ना पापड्या तळायला घेतलेल्या होत्या आणि पापड्या झाल्यावर भजी पण तळणार. मंडळ आहे ना बजरंग दल सिन्नर, तर हे दरवर्षी मिरवणूक हनुमान जयंतीच्या दिवशी ना मोठी मिरवणूक असते त्यांची. तर हे स सर्व कार्यक्रम ते ठेवतात. तर तुम्ही बघू शकता खूप छान कार्यक्रम असं त्यांनी ठेवलेला होता. तर पूर्ण सिन्नरमधून तर पूर्ण सिन्नरमधून ती मिरवणूक निघते. तर खूप गर्दी असते मिरवणूक बघायला, तुम्ही बघू शकता इथे इथे पण खूप गर्दी झाली होती. जवळच होते म्हणून मी पण गेले होते शिव अंशू आरुषला घेऊन. तर हनुमानांचे दर्शन पण घ्यायचे.
आम्ही ना आता मंदिरामध्ये ना दर्शनासाठी गेलो होतो, तर स्त्रियांना आतमध्ये प्रवेश नसतो. तर मी शिव आणि आरुषला मध्ये पाठवलं होतं आणि मग नंतर त्यांना प्रसाद पण घेतला होता. तर खूप छान होतं. हनुमानांच्या हातात चांदीची गदा.
शिवला काय भेटलंय प्रसाद? लाडूचा.
राहुल आणि अण्णा पण भेटले होते आम्हाला. राहुल आणि अण्णा पण आलेले होते दर्शनाला. तर राहुल बोलत होते माझ्यासोबत आणि शिवसोबत. तर खूप गोंधळ म्हणजे आवाज होता ना डीजेचा, तर त्याच्यात. तर इकडे ना सगळ्या सुवासिनी आलेल्या होत्या आणि ताई ना आरतीची तयारी करत होत्या. तर आहे ताईंची पूजा ओटी भरून नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करायची होती. साक्षीचं पण आवरलेलं होतं आता. आणि तुम्ही बघू शकता ताईंचा देव्हारा किती सुंदर आहे ते. आता आरती चालू झाली होती. ताईंनी ना आरतीसाठी मस्त पुरणाचे अकरा दिवे केलेले होते आणि त्यामध्ये ना तुपाच्या वाती पण लावलेल्या होत्या. खूप छान दिसत होतं ते. आणि आत्ता लगेच ना सुवासिनींना पण बसून दिलं होतं. ताईंनी सगळ्यांच्या ओटी वगैरे भरल्या होत्या आणि दोन कुमारिका पण बसवल्या होत्या. एक गाडी वाहन म्हणजे मुलगा बसवतात, तर ते सगळं झालेलं होतं. आणि मस्त शिवचे पप्पा आणि ते पण नंतर जेवायला बसले. प्रियंका वाढताय त्यांना, तर मी पण वाढलं, पण मग शूट प दोन मिनटं शूट घ्यायचं होतं, त्यामुळे मग मी शूट घेतलं. या ताई आहे ना या मुंबईवरून आलेल्या होत्या. तर ताईंनी ना त्यांना जेवणासाठी खूप आग्रह केला, पण त्या ना जेवण करून आलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी फक्त खीरच खाल्ली.
साक्षीचं पण आवरलंय आणि आम्ही पण आवरलंय आता. चल येऊ का आता आम्ही? घे झोपून, नको उद्या चकल्या करायच्या आता आम्हाला. गुड नाईट सौरभ. येऊ का ताई?
खूप वेळ झाला आहे.
हम्म, चला येतो आता आम्ही. हम्म. साक्षी.
पाहत बसाल.
नाही नाही.
एडिटिंग रातचे काय करू नका.
नाही नाही, झोपूनच घेणार आहे. सकाळी चकल्या करायच्या आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.